नमस्कार. विषय अगदी सोपा आहे. मराठीमध्ये नवीन आलेले किंवा येणारे चित्रपट जे आपण बोर न होता आरामशीर कोणतंही टेन्शन डोक्यामध्ये न ठेवता पाहू शकतो. चला बघूया. चला, कोणताही वेळ न घालवता, कोणताही टाइमपास न करता पटकन हा विषय आवरून टाकू आपण.
चल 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 चल.
तर असं काही नियम नाही आहे की हिंदीतले चित्रपट बघावं किंवा वेब सिरीज बघावं, मराठीत पण चांगले चांगले आलेले, त्यामुळे या विषयावर हात घालणं गरजेचं होतं. तर सर्वात प्रथम पिक्चर घेऊ आपण alyad palyad. स्टोरी अत्यंत चांगली आहे, कथा एकदम मस्त आहे, हॉरर कॉमेडी आहे. हॉरर कॉमेडी स्त्री पाहिला असं ना तुम्ही, स्त्री म्हणा किंवा भेडिया किंवा हिंदीतलेच चित्रपट हे रुही जास्त थोडेफार फेमस झालेले चित्रपट, स्त्री अत्यंत चांगला चालला होता, तर त्या टाईपचाच alyad palyad कॉमेडी चित्रपट आहे. चित्रपटामध्ये कोण कोणी जर सांगायचं झालं तर गौरव मोरे आहे, संदीप पाठक आहे, मकरंद देशपांडे आहे, सक्षम कुलकर्णी आहे. तर अतिशय थ्रिलर एक हॉरर कॉमेडी टाईप चित्रपट आहे, त्यामुळे तुम्ही एकदा तरी थिएटरमध्ये पाहू शकता. पैसा वसूल आहे, थिएटरमध्ये नक्की पाहू शकता. दुसरा चित्रपट आहे अत्यंत सॅड टाईपचा, म्हणजे ज्यांना सॅड चित्रपट बघायचा आहे किंवा ज्यांना जे आपला बागबान झाला होता तो मराठीमध्ये पाहायचा असेल तर त्यांनी जुनं फर्निचर हा चित्रपट नक्की बघावा. स्टोरी वेगवेगळी आहे, फक्त जे जे टाईप म्हणतो आपण तो मोड एकच आहे, स्टोरी वेगवेगळी राहणार. अत्यंत थोडक्यात स्टोरी सांगायची झाली तर एक आईवडील आणि एक मुलगा राहतो. त्यानंतर आईवडिलाकडे हा मुलगा काही वेळ देत नाही किंवा मग त्यांच्याकडे लक्ष देत नाही आणि त्यानंतर मग असं काही घडतं की त्यानंतर वडील हे मुलावर केस करतात आणि या टाईपची स्टोरी आहे, अत्यंत सॅड टाईपची, थोडी इमोशनल करते. तर मस्त पिक्चर आहे, वन टाईम वॉच तुम्ही नक्की पाहू शकता. खरं पाहिलं तर समाजात अशा बऱ्याचशा गोष्टी घडतात की आईवडिलांकडे लक्ष देत नाही मुलं, तर खरं समाजाचे डोळे उघडणार हा चित्रपट आपण म्हणू शकतो. त्यामुळे एक टाईम तरी तुम्ही हा बघू शकता. दोन चित्रपट झाले आहे, त्यामुळे एका वेबसिरीजकडे वळूया आता. अत्यंत सिम्पल स्टोरी आहे वेबसिरीजची. आठवी अ वेबसिरीजचं नाव आहे. शाळेतील जुने दिवस आठवणार तुम्हाला नक्की. आपला जो मागचा व्हिडिओ होता शाळेतील आठवणी, त्या टाईपचीच ही वेबसिरीज आहे. एकदमच तो टाईप येणार नाही, तोच विषय येणार नाही, पण विषय हे शाळेतीलच आहे. त्यामुळे तुम्ही लहानपणीचा दिवस आठवणार या वेबसिरीजमुळे नक्की आठवणार. या वेबसिरीजबद्दल जास्त काही सांगणार नाही. अत्यंत सिम्पल स्टोरी आहे, शाळेतील स्टोरी आहे, थोडी प्रेमावर, थोडी शिक्षणावर, थोडी मिक्स टाईप आहे, पण मस्त आहे. तुम्हाला या टाईपचे वेबसिरीज जर आवडत असेल तर एक मूवी आहे शाळा नावाची, अत्यंत चांगली आहे, ती मूवी तुम्ही नक्की पाहू शकता. तो चित्रपट अत्यंत चांगला आहे. खरं तर विषय आपले सगळे मराठीत चालू आहे, पण अजून एक चित्रपट आलेला आहे, तो हिंदीत आलेला आहे, पण तो सांगणार यासाठी कारण त्याची जी स्टोरी आहे, त्याची जी कथा आहे ना, ती आपल्या कोकणची आहे, आपल्या महाराष्ट्राची आहे. पिक्चरचं नाव आहे मुंजा. आता या चित्रपटाची हवा सध्या बॉलिवूडमध्ये भरपूर चालू आहे. हिंदीमध्ये चित्रपट आहे पण हवा भरपूर चालू आहे, कारण अत्यंत चांगली स्टोरी आहे. हा चित्रपटसुद्धा हॉरर कॉमेडी टाईप आहे, जसा alyad palyad सांगितलं आहे त्या टाईपचाच हा चित्रपट आहे. हॉरर कॉमेडी स्टोरी अत्यंत चांगली आहे. आणि जे हॉरर कॉमेडीमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की स्त्री बघा, भेडिया बघा किंवा रुई बघा, त्या टाईपचंच आहे. आणि विशेष म्हणजे डायरेक्टरसुद्धा सेम आहे. जो भेडियाचे होते, जे स्त्रीचा होता, जे रुईचा होता, सेम आपल्या मुंजाचा आहे.
आता ओरिजिनल मुंजाच्या विषयाकडे वळणार नाही, कारण आता जसं की चकवा झाला, मुंजा झाले, या विषयीचा व्हिडिओ नाहीच हा. चित्रपट विषयी आपण माहिती सांगत आहे, त्यामुळं खरी स्टोरी आहे खोटी स्टोरी तो भाग वेगळा ठेवू, पण चित्रपट स्टोरी अत्यंत चांगली आहे. तर अजून कोणती वेब सिरीज, कोणता पिक्चर राहिला असेल, चित्रपट राहिला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू.